ಒಂದೇ मिनिट. सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी आपला डी जी के सर, अक्कलकोट. आ- आज एक विशेष छोटीशी घटना तुमच्या समोर सांगण्यासाठी उभे आहे. कर्नाटक येथील दावणगिरी जिल्ह्यामधील एक ताई आहे, तिचं नाव प्रोफेसर आशा. या ताईने केसेट दोन हजार चोवीसच्या सेट एक्झाम इतिहास या विषयातून ती परीक्षा पास झालेली आहे आणि पास होऊन चार महिना झालेले आहे. परंतु त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बद्दल थोडं माहिती सांगण्यासाठी मी आतापर्यंत व्हिडिओ केलो नव्हतो. परंतु आज एक विशेष या ताईंचं जो <clears throat> माहिती आज माझ्या लक्षात आला म्हणून मी तुमच्या समोर सांगत आहे. ही ताई केसेट पास झाली, लग्न झालेले आहे, जो संसाराची जबाबदार घेऊन ती पुढं चालत आहे. खूप कष्ट करून तिला रिझल्ट मिळाले. माझं पुस्तक वाचन केले आणि माझा व्हिडिओ ती पाहिली आणि परीक्षा पास झाल्या दिवशीच या ताईने मला एक असा व्हिडिओ ती पाठवलेली आहे. कन्नडमध्ये त्यांनी असं सांगितलेलं.
ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನನ್ನ ಹೆಸರು ಆಶಾ ಎಂ, ದಾವಣಗೆರೆಯಿಂದ ಮಾತಾಡ್ತಾ ಇರೋದು ನಾನು. K SET, Karnataka State Eligibility
या ताईंनी कन्नडमध्ये, म्हणजे कन्नडमध्ये ती बोललेली आहे. मला ह्या ताईबद्दल का खूप, म्हणजे ताईबद्दल मला का गौरव वाटला माहिती आहे? ती तरी पास झालेलं आहे. ओके, पास झाल्या दिवशी मला ती मॅसेज पाठवले आणि हे व्हिडिओ करून मला पाठवलेले ताई. आणि त्याच्यासोबत त्या ताईने त्या दिवशी मला बाराशे रुपये पाठवले. मी म्हटलो, बाराशे रुपये का पाठवलं ताई? ती खाली लिहितात मॅसेजमध्ये, सर, या दोनशे रुपये चिन्नूला द्या, तिला पेढा आणा आणि तिला चॉकलेट आणा सर. बरं ताई, मी घेते. आणि ते अजून एक हजार रुपये राहिले ना, मग ते काय करू ताई? सर, ते एक हजार रुपये आपल्या समाजातील, म्हणजे आपल्या जे विद्यार्थी कम्युनिटी आहे, सेटनेट तयार करणारे विद्यार्थी, तुम्हाला जे विद्यार्थी अतिशय गरीब वाटतात, जे विद्यार्थी अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांना माझ्या नावाने एक हजार रुपये मध्ये जेवढं काही पुस्तक येतील तेवढं पुस्तक त्या विद्यार्थ्यांना द्या. बापरे म्हटलं मी. ती स्वतः स्ट्रगल करणारी ताई सेट परीक्षा पास होऊन संसाराची गाडं चालवत परीक्षा पास झाल्यानंतर बाराशे रुपये मधून दोनशे रुपये तुम्ही घ्या चिन्नूसाठी आणि एक हजार रुपये समाजातील एक गरीब विद्यार्थी जो सेटनेट तयार करतो त्यांना पुस्तक द्या सर. अहो, देण्याची प्रवृत्ती किती मोठी आहे हो. अमाऊंटपेक्षा त्या ताईंचा मनाचा श्रीमंत मला खूप भावलं, मनाचं श्रीमंत मला खूप आवडलं. मनाच्या श्रीमंतीला माना माझाचा मुजरा, असे ताई. म्हणून या ताईला मी जबरदस्त सलाम करतो. विद्यार्थी मित्रांनो, देण्याची प्रवृत्ती ज्या माणसाकडे असतो ना, तो माणूस खूप मोठा असतो. आणि त्या ताईने सांगितल्यामुळं कर्नाटकातील एक विद्यार्थी जो दिव्यांग आहे, ज्याला दोन्ही पाय नाही, अशा विद्यार्थिनीला मी त्या एक हजार रुपये पुस्तकामधलं जेवढं येतो तेवढं त्या ताईला देऊन टाकलो. म्हणजे त्या ताईने दिले आणि दुसऱ्या ताईला मी देऊन टाकलो. इथं माझं काम काहीच नाही, त्या ताईने दिले, त्या ताईनं दिलं. म्हणजे हे किती श्रेष्ठ विचार ह्यालाच म्हणतात. जेव्हा तुमचा विचार श्रेष्ठ असतो तेव्हाच तुम्ही पुढे जाणार आहात. त्यामुळे ह्या ताईला खूप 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 शुभेच्छा, अभिनंदन ताई. आणि उद्या नेट एक्झाम सुरू होत आहे. नेट एक्झामसाठी तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.